हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. तर बघा आज आमच्या गोट्यात मंगळवारी एक संध्याकाळी शेळी व्याली आहे, बिट्टलची आहे, प्युअर बिट्टलची. तर तिला एक पाट आणि एक बोकड झालं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान पिल्लं झालेत. ही पाट आहे आणि ते बोकड आहे दुसरं. आणि त्यानंतर पाच दहा मिनिटांनी मी शेळीला गूळ पाणी आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून ठेवलं आहे पिण्यासाठी, जेणेकरून डिलिव्हरी जे काही कॅल्शियम उतरलेलं असतं, जी काही रक्त गेलेलं असते, ब्लिडिंग झालं असते, ते त्यातून त्यांना थोड्याफार प्रमाणात भरून निघेल. त्यासाठी त्यांना गूळ पाणी दिलं जातं शेळ्यांना ताकद येण्यासाठी जरा. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने आम्ही मका ठेवतो त्यांना खायला, मका आणि गोळी गोळी पेंड. आणि त्यानंतर जर झार पडण्यासाठी आम्ही त्यांना थोडंसं वाळलं खायला टाकतो की जेणेकरून झार लवकर पड पडेल. तर पिल्लांना लगेच दूध द्यायचं नाही, थोड्या वेळाने त्यांची छान कास धुवून स्वच्छ मग थोडंसं त्यातलं दूध पिळून घेऊन थोडंसं खाली जाऊ द्यायचं आणि त्यानंतरच पिल्लांना दूध द्यायचं, जेणेकरून खराब दूध पिल्लांना त्यांच्या शरीरात नाही गेलं पाहिजे. जर का गाठी वगैरे काय असतील, निघाल्या असतील तर. तर बघा आता पिल्लांना पाजतोय आम्ही. एक अर्धा एक तास झाला आहे शेळी व्यावून वेलेली आहे. तर पिल्लं पण चांगली दूध प्यायला लागलेत बघा, शेळीने पण कास चांगली केली आहे. तर डिलिव्हरीनंतरची शेळ्यांची अशी जर काळजी घेतली तर त्यांना काहीच त्रास होणार नाही. तर शेळ्यांवरती मी एक व्हिडिओ करणार आहे, म्हणजे जर शेळ्यांच्या डिलिव्हरीत जर का काही प्रॉब्लेम झाला किंवा शेळ्यांना काय काय नंतर डिलिव्हरीनंतर जर दगडी किंवा मस्टायटिस होतो तर त्याच्यावरती मी एक व्हिडिओ करणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की आवर्जून पहा. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या शेळीचे पिल्ले कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला धन्यवाद.